नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. उद्या शनिवार आहे आणि परवा रविवार आहे. दोन दिवस पूर्ण वेळ मी ऑफिसमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगर येथे कार्तिक हॉटेल शेजारी शांग्रीला कॉम्प्लेक्स समर्थनगर येथे मुलामुलींची भेटगाठ, प्रेमाचा चहा, आपुलकीचे नाते जोडण्यासाठी या. थोडासा वेळ काढा. ज्यांनी नोंदणी केली असेल त्यांनी पण यायचं. ज्यांची नोंदणी नाही पण त्यांना मोफत चांगले बायोडाटे पाहिजे त्यांनी सुद्धा यायचं. कारण इथं आल्याच्या नंतर तुम्ही नोंदणी करणारच, कारण तुम्हाला आपलं काम आवडणार. त्याच्यामुळं या मोफत सेवेचा लाभ घ्या. आवडलं तर नोंदणी करा, नाही आवडलं तर करू नका. पण फक्त शहाण्णव कुळी मराठा पाटील आणि उच्च शिक्षित मुलामुलींचीच नावनोंदणी आम्ही घेत असतो. त्यामुळं दहावी बारावीचे जे आहे त्यांच्यासाठी फ्री सुविधा आहे. खाली आमच्या शेजारी एक मॅडम आहे, तिकडे जा बघा. आमच्याकडे फक्त उच्च शिक्षित स्थळ आहे.